नमस्कार, आपण मोर या विषयावर अत्यंत सोपा आणि महत्त्वपूर्ण मराठी निबंध पाहणार आहोत. मोर. मोर हा भारताचा राष्ट्रीय पक्षी आहे. मोर हा खूप सुंदर व मोहक पक्षी आहे. मोर हा पक्षी मला खूप आवडतो. मोराला चमकदार हिरव्या निळ्या रंगाचा सुंदर पिसारा असतो. त्याची मान लांब व गडद निळ्या रंगाची असते. त्याच्या डोक्यावर सुंदर तुरा असतो. मोराचे वजन जास्त असल्याने तो खूप उंच उडू शकत नाही. मोर शेतात, गवताळ भागात, रानात किंवा पाण्याकाठी आढळतो. मोराला समूहामध्ये राहायला आवडते. मोराच्या मादीला लांडोर असे म्हणतात. तिला पिसारा नसतो. मोर डौलाने चालतो. मोर पावसाळ्यात काळे ढग दिसल्यावर पिसारा फुलवून मनमोहक नृत्य करतो. तेव्हा तो फारच सुंदर दिसतो. त्याचे नृत्य पाहण्यासाठी लोक आतुरतेने वाट बघतात. पिसारा फुलवलेला मोर खूप सुंदर दिसतो. मोराच्या आवाजाला केकारव म्हणतात. मोर पक्षी मुख्यतः धान्याचे दाणे, कीटक यावर आपले जीवन जगतात. तसेच मोर हा पक्षी फळेसुद्धा खातो. मोर किडे, साप, अळी आणि शेतीला नुकसान पोहोचवणारे कीटक खातात. म्हणून मोराला शेतकऱ्याचे मित्र म्हटले जाते. भगवान श्रीकृष्णाच्या डोक्यावरही मोरपीस खोचलेले आहे. मोर देवी सरस्वती तसेच भगवान कार्तिकचे वाहन आहे. हिंदू धर्मात मोर हा अतिशय पवित्र मानला जातो. मोराचे पीससुद्धा पवित्र मानले जाते. प्राचीन काळापासून मोराला विशेष महत्त्व आहे. मोरपिसाचा उपयोग सजावटीसाठी केला जातो. सध्या मोराची संख्या कमी होत चालली आहे. त्यामुळे मोरांचे संरक्षण करणे ही सर्वांची जबाबदारी आहे. मोर सौंदर्याचे आणि आनंदाचे प्रतीक आहे. सर्व गुणांनी संपन्न असा मोर हा पक्षी मला खूप आवडतो.